मॅडम, स्वागत आहे तुमचं सर्वांच्या वतीने. कशा आहात?
नमस्कार, एकदम मस्त.
कशा आहात? आता ड्युटी चालू आहे की हे चालू आहे ट्रेनिंग?
नाही, ट्रेनिंग नंतरून ड्युटी सध्या चालू आहे. ट्रेनिंग सेंटर फुल आहे, तर लेट जॉईनिंग स्पोर्ट पर्सनची सगळ्यांची लेट जॉईनिंग झाली होती, त्यामुळे नंतर आहे.
माझा सर्वात पहिला प्रश्न हाच होता. प्रश्न आपण नंतर मुलाखतीला तर सुरुवात करूया. ही हेअरस्टाईलची काय म्हणजे कशी प्रेरणा आहे? कारण मी जेव्हा पहिल्यांदा इन्स्टाला पाहिलं किंवा अन्यही माझ्या मित्रांना पाहिलं, सगळे समज होते हा मुलगाच आहे.
खूप साऱ्यांचं कन्फ्युजन हेच होतं की मुलगा आहे की मुलगी, पण मी स्पोर्टमध्ये आहे पहिल्यापासून, 6वीपासून मी स्पोर्ट गेम खेळते, त्यामुळं फॅमिलीची पण आवड आहे की छोटे केसेस ठेवा.
ओके. अच्छा, घरचे सपोर्ट आहे,
हो, घरचा सपोर्ट आहे.
भारी आहे. मी लहानपणी ते नवीन कट आलतो तेव्हा करून आलतो, तर ते वडिलांनी रात्रीच केस कापले होते, असलं काही नवीन आलं. बरं, असो.
नाही, आता वाढवायला सुरुवात केली आहे केस.
अरे वा, छान. चला तर आता मुख्य प्रश्न माझा हाच येतोय की ज्या आता तुमचं जे काय एज असेल आता वय, ओके, त्या वयामध्ये तर नॉर्मली आपण कॉलेज पुन्हा फ्रेंड्स या सगळ्या गोष्टी असतात, त्या वयामध्ये आपण तयारी करावं या सगळं हा सगळं सुचलं कसं नेमकं हे सगळं?
20. माझी एक 2 नंबरची सिस्टर आहे, ती आधी स्पर्धा परीक्षेची तयारी करते.
ओके.
आम्ही चौघी बहिणी आहे, तिघी मॅरिड आहेत आता सध्या, मी छोटी आहे. तर ती करायची, तिचं पाहून मी करते. आणि 12th नंतर आधी मी क्रिकेट खेळत होते 12thपर्यंत, नंतर इकडे स्पोर्टमध्ये ॲथलेटिक आर्मीचा फॉर्म भरलेला मी फर्स्ट टाईमला 17.5 एजमध्ये आर्मी होती त्या टायमिंग, हो त्या टायमिंगला आर्मीचा फॉर्म भरलेला.
ओके. 17.5.
तर माझा भाऊ होता की अकॅडमीमध्ये येत होता पहिल्यांदा, त्यासोबत मी पण आलेले की आर्मीचं ग्राउंडची तयारी करण्यासाठी पहिल्यांदा आलेले 2022मध्ये.
अच्छा. ओके.
1 जुलै 2022पासून स्टार्टिंग अकॅडमीमध्ये स्टार्ट केलेलं मी.
ओके, ठीक आहे. आता त्या ज्या बहिणी होत्या तुमच्या, त्या लागल्या?
हो, नाही, ते मॅरिड आहेत सध्या.
ओके. तुम्ही लागल्यावर त्यांची रिॲक्शन काय होती, फक्त त्यांची?
त्यांची म्हणजे तर पूर्ण घरच आमचं पूर्ण जाम खुश झालेलं, हॅप्पी एकदम.
ओके, तर ती हॅपीनेस आपण नंतर पाहूयाच.
हां,
तर आता मला याच्यानंतरचा हाच प्रश्न घ्यावा वाटतो की तुम्ही लागलात, जॉईन झालात, याच्यामध्ये काय वाटतं की सर्वात मोठं योगदान कोणाचं आहे? म्हणजे मी काय विचारतोय की शिक्षकांचं पण आहे, पण घरच्यांचा सपोर्टही त्यासाठी खूप महत्त्वाचा असतो.
हो, घरून फुल फुल सपोर्ट राहायचा, फॅमिली पूर्ण फॅमिलीचा घरून फुल मम्मी पप्पाचा खूप सपोर्ट राहिला आहे.
तर सर्वात
आणि तसं म्हणजे तर माझे कोच किशोर सर, तुकाराम सर यांचा फुल सपोर्ट. मी म्हणजे स्टार्टिंगच ही जर्नी केलेली की मला डिफेन्स साईड करायची आहे, आर्मीसाठी आले होते, ते पूर्ण इथूनच स्टार्टिंग इथं झालेली आणि एंड पण इथंच झालेला आहे.
हां, नाही नाही, त्यांचा तुम्हालाही सपोर्ट आहे आणि हे मुलाखत देण्यामध्ये सुद्धा त्यांचा सपोर्ट आहे.
हो हो, त्यांचा सपोर्ट आहे.
ॲक्च्युली माझा कॉन्टॅक्टही नव्हता.
हो
बरं, ती मुमेंट काय होती बरं? आता जे आपण हॅपीनेसबद्दल बोललो की तो कॉल किंवा ते लेटर किंवा कशा प्रकारे तुमची जॉईनिंग असते, ते ती मुमेंट कशी होती सगळ्यांसाठी?
हो, ते तर मी आंबेजोगाईला आमची एक 18 फेबला मॅरेथॉन होती, मॅरेथॉनला गेले होते, सरांसोबतच गेले होते.
अच्छा.
त्या टायमिंगला मॅरेथॉनहून येताना एका फ्रेंडचा कॉल आला, अकॅडमीतलीच होती, की नंदू तुझं रिझल्टमध्ये नाव आलं आहे म्हणून.
हां.
तर त्या टायमिंगला मी तिला विचारलेलं की हां खरंच आलं आहे का, <laughs> म्हणजे त्या टायमिंगला विचारलेलं हां खरंच आलं आहे का.
<laughs> ओके.
मग लिस्ट बघितली, बीडच्या बस स्टॉपलाच होते त्या टायमिंगला.
<laughs>
त्या टायमिंगला लिस्ट बघितली मॅरेथॉन येताना. मग घरी कॉल करून सांगितलं, बहिणीलाच सांगितलं की सिलेक्शन झालं आहे म्हणून. मग घरी पूर्ण माहोल एकदम आनंदी होता.
अच्छा, आई वडिलांना आल्यावर सांगितलं की?
नाही, सिस्टरला सांगितलं, मग घरी समजलेलं होतं मम्मी पप्पाला.
ओके. काय जल्लोष काय झाला होता त्यावेळेस नंतर? पेढे वाटणे असं नॉर्मली आपल्या गावाकडे कसं गुलाल शाल वगैरे?
हो हो एकदम, हो गुलाल वगैरे एकदम घरी गुलाल स्वागत केलं, आरती ओवाळली वगैरे.
ओके. अरे वा. आणि सर इकडे अकॅडमीवर आल्यावर पुन्हा जे फ्रेंड्स इथले होते त्यांच्याकडून काही?
हो, नंतर इथे पण ग्राउंडवर झालं की स्वागत वगैरे सगळं झालं.
ओके. आता तुम्ही या क्षेत्रात लागलात, आईवडिलांची अपेक्षा या क्षेत्रात लागावी अशी होती का काही वेगळं अपेक्षा होत्या त्यांच्या?
मी माझं ग्रॅज्युएशन तर काही कंप्लीट नव्हतं, 12th pass होते मी आणि मी स्पोर्टच खेळायचे, त्यामुळे तर MPSC करायचं असं घरच्यांचं म्हणजे होते विचार. पण मम्मी काय बोलायची की जे होईल ते, आता 12th pass आहे, आता जे एक्झाम सुटते त्यात फॉर्म भर, नंतर ग्रॅज्युएशन झाल्यावर MPSC करता येईल.
अच्छा. Okay okay.